माहिती पडला का आपला शिवसेना पक्षाचा पदाधिकारी येतोय, तर फोन करायची गरज नाही. 20-25 लोक तिथं आपोआप जमलेले असतात आणि आपल्या स्वागतासाठी असतात आणि आपली विचारपूस करतात. ही शिवसेनेची ताकद आहे. मी 2014 साली ज्या वेळेला या पक्षामध्ये आलो, त्यावेळापासून मी प्रामाणिक काम करण्याचा एक मनात ठाम निश्चय केला, कारण वडील काँग्रेसचे होते आणि कामगार नेते होते. प्रामाणिक काम कशा करायचं ते वडिलांकडनं मला सर्व माहिती मिळाली होती आणि मी काम करत गेलो, काम करत गेलो. काम करत असताना अनेक पदं मला मिळाली. मी त्या टायमाला संपर्क प्रमुख झालो. संपर्क प्रमुख असताना मला जिल्हा परिषदची उमेदवारी मिळाली. चांगल्या बलाढ्य उमेदवाराला मी तिथं पाडलं, जो 10 वर्षे सरपंच होता, 5 वर्षे कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती होता, अशा व्यक्तीला पाडलं. त्याच्यानंतर मी तिथं गटनेता झालो, बांधकाम आरोग्य सभापती झालो. आज मी तालुका प्रमुख झालो. तालुका प्रमुख झाल्यानंतर आज मी जिल्हा प्रमुख झालो. मी तुम्हाला का सांगतोय का शिवसेना एकमेव असा पक्ष आहे का ह्या पक्षामध्ये तुम्ही प्रामाणिक काम केलं, इमानदारीने काम केलं, तर 100% त्याची पोचपावती तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. आता मी तुम्हाला सांगतोय, ठीक आहे, तुम्ही विधानसभा हरलात. मी तर आजही ठामपणे सांगतोय की तुम्ही विधानसभा हरला नाही, आपल्याला कपट कारस्थान करून हरवलेलं आहे. कारण मी साक्षीदार आहे तुमच्या फॉर्म भरल्यापासूनचा तर शेवटची मतमोजणीची पेटी, त्या शेवटच्या मतमोजणी पेटीवर पण मीच होतो. त्याच्यामुळे मला 100% खात्री आहे की ज्या ज्या भागामध्ये ह्या मोरेला गावामध्ये एंट्री करून दिली नाही, त्या भागामध्ये मग मोरेला जास्त मत आहे. तुम्हाला चिंबीपाड्याचा मी किस्सा अनेक वेळा सांगतो की ज्या भागामध्ये आपण रात्री 8 वाजता प्रचाराला गेलो होतो, रात्री रात्री 8 वाजता प्रचाराला गेल्यानंतर तिथला मी महिला भगिनींचा जो मॉब बघितला होता, त्यावेळेला मी समजलो होतो की इथं 10ही मतं या मोरेला मिळणार नाही, परंतु तिथेही आपल्याकडून जास्त त्याला मतं मिळाली. तेव्हाच मी म्हणलो हा ईव्हीएम घोटाळा आहे. परंतु मित्रांनो, तुम्हाला एक सांगेन, फक्त ईव्हीएम घोटाळा ईव्हीएम घोटाळा करून चालणार नाही. भविष्यात आपल्याला पुढे जाण्यासाठी, आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी आपल्याला पक्षाच्या धोरणा लोकांपर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे. मला जिल्हा प्रमुखाची जिम्मेदारी ज्या वेळेला दिली, त्याच वेळेला फक्त 5 मिनिटं उद्धव साहेब माझ्याशी बोलले की ठीक आहे, पूर्वी ज्यांना ज्यांना पदं मिळाली, कामं केली, ठीक आहे, आता आपल्याला 24 तासातून किमान 8, 10, 12 तास लोकांची कामं कशी करता येईल ती करावं लागतील. कारण आत्ताचा जो युग चालू आहे हा खूप भयानक आणि डेंजर युग चालू आहे. कारण 2014 साली आपण ज्या टायमाला केंद्रातला सरकार स्थापन केला, त्यावेळेला आपण जाहिरात बघून तो सरकार स्थापन केला, परंतु आज त्याचा पश्चाताप अनेक लोकांना होतोय, पण त्याचा उपयोग नाही. का तर त्यांच्या हातात सत्ता असल्या कारणाने ते सगळ्या गोष्टीचा वापर करतात. मग पोलीस खाता असेल, प्रशासकीय खाते असतील किंबहुना पैशाचा वापर असेल, हे वापर करून आपल्याला दबावतंत्र आणण्याचा प्रयत्न करतात, आपल्याला दाबण्याचा प्रयत्न करतात. तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की एकमेव महाराष्ट्राची व्यक्ती आहे की आदरणीय उद्धव साहेब, की त्यांना गप बसवण्यासाठी किंबहुना त्यांना खाली खेचण्यासाठी सर्व पक्ष प्रयत्न करतात. दिल्लीवरून नेते येतात. परंतु मित्रांनो, तुम्हाला एकच सांगेल की आज ज्या पद्धतीने दाभाडदादांनी सांगितलं, घाटालदादांनी सांगितलं, नंददादांनी सांगितलं की कुंदन पाटलांचं काम आम्ही जवळून तालुका प्रमुख असताना बघितलेलं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला एकच प्रश्न विचारेल का इथं पहिल्याच मिटिंगला अतिशय चांगली पहिल्यांदा तुमची हजेरी लागली, त्याच्यामुळे सर्वांचे मनापासून आभार मानतो. आभार मानत असताना मला एकच प्रश्नाचं उत्तर द्या की इथं शाखा प्रमुख किती आल्यात, फक्त हात वरती करा. उपतालुका 2, उपतालुका प्रमुख माझ्या अंदाजान वाड्या तालुक्याला 8 आहेत, 6 आणि 2.
हे दोन स्थानिक केले.